जय हिंद. तर आजचा विषय आहे दोन हजार पंचवीसचा जो पाऊस आहे हा आपल्या सर्वांसाठी एक विनाश आहे, काही एक चेतावणी आहे. कुठं आपल्याला दुष्काळ पाहायला मिळतंय तर कुठं महापूर पाहायला मिळतात. यामुळे सर या सर्व गोष्टींमुळे शेतकऱ्यांचं काय होणार या सर्वांबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रातील पावसाचं अत्यंत विचित्र असं वागणं. आता महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर आपल्याला कुठे पाऊस कोसळतोय तर कुठे अजूनही टंचाई आहे. याचा शेतकऱ्यावर, पाण्याच्या साठ्यावर आणि सरकारच्या धोरणांवरती कसा परिणाम होतोय याबद्दल सविस्तर चर्चा करू. दोन हजार पंचवीसच्या पावसाचं स्वरूप, हवामान खात्यानं अंदाज वर्तवला होता की या वर्षीचा जो पाऊस असेल तो सरासरीपेक्षा जास्त होईल, पण सध्याची खरी परिस्थिती काय आहे? काही भागांमध्ये अत्यंत जास्त पाऊस म्हणजे पूर, तर काही भागांमध्ये दुष्काळ पाहायला मिळतोय. यामध्ये मराठवाडा, विदर्भ यांचा जर विचार केला तर इथं पाण्याची टंचाई निर्माण झाली. इकडं दुष्काळ पडलाय, कोरडा दुष्काळ. तर कोकण झाला, पश्चिम महाराष्ट्र झाला, या भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी पाहायला मिळते. तर एकाच राज्यामध्ये असून इतका ड्रास्टिक पावसामध्ये बदल कशामुळे पाहायला मिळतोय याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस आपल्याला सापडतंय की हे सर्व होत आहे हवामान बदलाचे परिणाम, हवामान बदलामुळे. याच्यामध्ये महत्वाचा आणखी जर विचार केला तर ग्लोबल वॉर्मिंगमुळे पावसाचा पॅटर्न पूर्णपणे बदललाय, पश्चिम हवांच्या गतीमध्ये बदल झालाय. आता इथं तुम्हाला दिसतंय बघा, हे जे खाली इमेज आहे याला आपण म्हणू नॉर्मल विंड कंडिशन आहेत, त्याच्यानंतर ला निनाच्या कंडिशन आहेत आणि एल निनाच्या कंडिशन आहेत. एल निना आणि ला निनाचा प्रभाव वाढलेला आहे. जगामध्ये जे काही आपल्या भारताचा विचार करू किंवा महाराष्ट्राचा विचार करू, आपल्या इथं जो पाऊस पडतो तो हा एल निना आणि ला निना ह्या दोन इफेक्ट, एल निनो आणि ला निना ह्या दोन इफेक्टमुळे आपल्या इथं पाऊस पडतो. ते जिओग्राफीमध्ये आपण बघूया. सध्या फक्त एवढं लक्षात घ्या, हे दोन काहीतरी नाव आहेत, या दोन नावांमुळे आपल्या इकडे पाऊस पडतोय. तर निसर्गाचा असमतोल झालाय का? हवामान बदल जे climate change आहे यामुळे मान्सूनचे चक्र विस्कळीत झाले टोटली. मान्सून जर बघितला तर भारतामध्ये पडणारा जो महामान्सून आहे तो महामान्सून तयार होतोय ते म्हणजे ह्या ला निना आणि एल निनाच्या कंडिशनमुळे. तर त्या महामान्सूनवरती परिणाम झालाय, ते मान्सून विस्कळीत झालंय, त्याचं कारण आहे ग्लोबल वॉर्मिंग. आणि ह्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे काय होतंय, ज्या ट्रेड विंड्स आहेत ह्या ट्रेड विंड्सच्या वाहण्याची जी दिशा आहे ती दिशा बदलल्या चालली आहे. त्या दिशा बदलल्यामुळं पाण्याचा जो वॉर्म वॉटरच्या मुवमेंट आहेत ह्या मुवमेंट ज्या दिशेने व्हायला पाहिजे त्या दिशेने होत नाहीत. आणि ह्या सगळ्यांचा जर परिणाम बघितला आपण एकंदरीत तर त्या परिणामामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की पावसाचा पॅटर्न बदललेला. आणि महाराष्ट्रामध्ये जर विचार केला आपण तर महाराष्ट्रामध्ये सध्या कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर असा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर आता परभणी जिल्ह्याचाच विचार करू, परभणी जिल्ह्यामध्ये काही भागांमध्ये पाऊस दिसतोय तर काही भागामध्ये दुष्काळ पडल्यासारखा पाऊस झालाय. आणि जर आज ही परिस्थिती आहे तर विचार करा एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये येणाऱ्या दोन हजार सव्वीस एप्रिल मे महिना आपल्यासाठी किती अवघड जाईल.
मागचे जर आपण दहा वर्षाखालचा, पाच वर्षाखालचा प्रश्न पाण्याचा जर विचार केला तर आपण पाणी अक्षरशः विकत घेऊन पिलेलं आहे. एक एकोणीसशे नव्वद ऐंशीच्या दशकामध्ये एक एक खूप सुंदर गीत आलं होतं कुदरत का कानून पिक्चरमध्ये की चारो तरफ अंधेर मचा है, पाणी महंगा सस्ता खून. तसं आज आपल्याला पाण्याची किंमत ही आपल्या रक्तापेक्षा जास्त महाग झालेली पाहायला मिळते. आणि येणाऱ्या काळामध्ये जर पावसाचा असाच पॅटर्न राहिला, असाच दुष्काळ पडत राहिला तर आपल्याला पाणी हे रक्तापेक्षा जास्त महाग विकत घ्यावं लागेल. याचा शेतकऱ्यांवरती जर सावळ संकट बघितलं तर शेतकऱ्यांवर काय परिणाम होतात बघा. शेतकरी दोन्ही कंडिशन मध्ये मारल्या चाललाय. दुष्काळग्रस्त भागामध्ये जर बघितला तर पेरणी फसली, बियाणं टाकलं पण पाऊसच नाही, त्यामुळे शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झाले. पाणी टंचाईमुळे कर्जाचा बोजा वाढलाय शेतकऱ्यावरचा. आणि ह्याच्या उलट जर बघितलं तर पूरग्रस्त भागामध्ये बघा शेत वाहून गेलीत, काही ठिकाणी उभं पीक वाहून गेलं, त्यामुळे शेतकरी आर्थिक कोंडीमध्ये अडकलाय. जनावरांचे मृत्यू झालेत, साठवलेलं धान्य नष्ट झाले. विमा कंपनी आणि सरकार यांचं दुर्लक्ष आपल्याला ह्या भागामध्ये पाहायला मिळते. आणि सरकारबद्दल तर आता काय बोलायचंच राहिलं नाही. सरकारनं आता एक कायदा आणलाय, सरकारच्या विरुद्ध जे बोललंय त्याला डायरेक्ट जेल होणार, त्याला डायरेक्ट त्याच्यावरती कारवाई होणार. त्यामुळे सरकार विरुद्ध आता बोलणं म्हणजे अर्बन नक्षलाइट म्हणून स्वतःला घोषित करणं आहे. त्यामुळे सरकारवर न बोलता आपण फक्त शेतकऱ्यांच्या समस्यावर आपण सोल्युशन काय करू शकतो त्याच्याबद्दल चर्चा करूया. दुसरी एक महत्वाची गोष्ट जर बघा, शेतकरी आपला दोन्ही बाजून जर आता पाऊस पडला, जास्त पाऊस पडला तरी मारल्या चाललाय, पाऊस कमी पडला तरी मारल्या चाललाय. आणि याच्यानंतर जर त्याच्या शेतामध्ये काय उगवलंच तर त्याच्यामध्ये त्याला एम एस पी भेटत नाही. त्याच्यामध्ये जे दलाल आहेत, मधले जे दलाल पाहायला मिळतात आपल्याला, ते श्रीमंत व्हायले दिवसेंदिवस, पण शेतकरी आपला गरीब व्हाय गरीब व्हायलाय. हे कमी पैशामध्ये विकत घेतात, त्याची आर्थिक टन त्याची एक एक चांगला शब्द वाचला मी काही दिवसामध्ये वाचण्यात आला माझ्या, ते म्हणजे कृत्रिम टंचाई निर्माण करतात. शेतकरी शेतकऱ्यांकडून माल विकत घेतात, त्याला गोडाऊन मध्ये साठवून ठेवतात आणि साठवून ठेवल्यामुळे काय होतंय, त्याची मार्केटमध्ये अवेलेबिलिटी कमी होते. यालाच काय म्हणतो आपण, कृत्रिम टंचाई निर्माण करतात. आणि ज्या दिवशी त्या मालाची टंचाई निर्माण झाली त्या मालाला हे शेतकरी, हे जे मधले दलाल आहेत हे जास्त भावामध्ये विकतात. तर ह्या कृत्रिम टंचाईमुळं आपलं पण लॉस होतंय, म्हणजे ग्राहकांचा लॉस होतोय, शेतकऱ्यांचा लॉस होतोय, पण याच्यामध्ये फायदा जे होतोय ते होते दलालांचा. याकडं सरकारनं लक्ष देणं गरजेचं आहे, याकडं गव्हर्नमेंटनं लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा, सध्याची जलसाठ्याची परिस्थितीचा विचार करू तर ही जूनच्या अखेरपर्यंत, सध्या जुलै महिना चालू आहे, जूनच्या अखेरपर्यंतचा जर डाटा बघितला तर महाराष्ट्रामध्ये जेवढे जलाशय आहेत या जलाशयांमध्ये जर बघितलं तर तीस ते चाळीस टक्के क्षमतेनं हे जलाशय आपल्याला भरलेले पाहायला मिळतात. जर असंच राहिलं तर काही ठिकाणी आपल्याला पाणी पुरवठा बंद होण्याची वेळ सुद्धा महाराष्ट्रावरती येईल काही दिवसामध्ये.
शासकीय उपाययोजनांचा विचार जर केला तर सरकारचं उत्तरदायित्व यामागचं काय आहे? कृषी विमा योजनांचा लाभ शेतकऱ्यांना खरंच मिळतोय का? पूरग्रस्तांना तातडीची मदत मिळते का? पूर आता पडलाय, शेतकऱ्याचं नुकसान आता होतंय आणि त्याला याचा जे मोबदला आहे, याचा जे त्याला मदत मिळायला पाहिजे ती मिळते डिसेंबर जानेवारीमध्ये पाच सहा महिन्यानंतर. त्या पाच सहा महिन्यानंतरच्या मदतीने त्याला आज गरज आहे, त्याला आज तातडीच्या मदतीची गरज असताना सहा महिन्याच्या नंतरची मदत मिळून काय फायदा आहे? पाण्याच्या व्यवस्थापनामध्ये गव्हर्नमेंट चुकतंय का? जलयुक्त shivar योजनेचा परिणाम काय झालाय? त्याचे आउटपुट किती आहेत? राज्य सरकारकडून दोनशे कोटींचा मदत पॅकेज जाहीर झालाय, मात्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला वेळ लागतोय. हवामान आधारित सल्ला देण्यासाठी मोबाईल ॲपचा वापर सुरू करायला सुरू झालाय, पण हे ॲप सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेत का? त्याची जनजागृती झाली आहे का? या शासकीय उपाययोजनांचा एक स्वतः त्यांनी अनालिसिस करणं सध्या गरजेचं आहे. यावरती सोल्युशन म्हणून आणखी काय करता येईल तर शाश्वत उपाय आपल्याला करणं यावरती गरजेचं आहे. जलसंधारण आणि सौर ऊर्जेचा वापर करून शेतकऱ्यांना एक भक्कम असा शेतीवरती त्यांच्या गव्हर्नमेंटमध्ये त्यांना ज्या काही फॅसिलिटी मिळत नाही त्याच्यासाठी किंवा वीज मिळत नाही त्याच्यासाठी त्यांना सौर ऊर्जेचा वापर करून जास्तीत जास्त पाण्याची उपलब्धता निर्माण होईल, पाणी जास्त उपलब्ध होईल अशा पद्धतीची व्यवस्था निर्माण करणं गरजेचं आहे. हवामानाच्या भविष्यवाणीवरती आधारित शेती करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्यांसाठी बरेचसे ऍप्लिकेशन आलेत, बरीचशी माहिती हवामानाच्या संदर्भातली शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायली, पण याला आणखी अपडेट करणं गरजेचं आहे. कृषी सल्लागार यंत्रणा मजबूत करणं गरजेचं आहे. त्यानंतर जैविक शेती, आता आपल्या इथं बघितलं तर पारंपरिक शेती जास्त प्रमाणात होते, पण आधुनिक शेतीसाठी आपल्याला कृषी सल्लागार यंत्रणा मजबूत करणं गरजेचं आहे. जैविक शेती आणि पाण्याचं योग्य नियोजन करावं लागेल. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, तात्काळ कर्जमाफी होणं गरजेचं आहे, तरच शेतकरी वाचू शकते, नाहीतर शेतकऱ्याचं वाचणं सध्या अवघड आहे. हवामान बदल लक्षात घेऊन जैवविविधता टिकवणारी शेती, वॉटर हार्वेस्टिंग, ड्रीप इरिगेशन यावरती भर द्यायचा आहे. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये भविष्याचा विचार करून गव्हर्नमेंटनं नद्या जोड प्रकल्प राबवणं खूप जास्त गरजेचं आहे. जो नद्या जोड प्रकल्पाबद्दल बाबासाहेब आंबेडकरांनी एक प्रस्ताव दिला होता, त्या प्रस्तावावरती आपण जर बघितलं तर पंजाब सारख्या राष्ट्रामध्ये, पंजाब सारख्या राज्यामध्ये सॉरी पंजाब सारख्या राज्यामध्ये जर बघितलं तर पंजाबमध्ये, हरियाणामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे, पण तिथं असलेला जो इंदिरा कॅनल जो आहे, जो कालवा इंदिरा गांधी कॅनल जो आहे, कालवा जो आहे, त्याच्यामुळं तिथला शेतकरी इतका सधन झालाय. अशा प्रकारचा आपल्या इथं कॅनल सिस्टम बनवणं सध्या गरजेचं आहे. त्यासाठी नदी जोड हा एक खूप चांगला प्रकल्प राहील. विचार करा ना, आपल्या इथं बाराही महिने वाहणाऱ्या नद्या आहेत. गंगा आहे, यमुना आहे, त्याच्यानंतर तिकडे ब्रह्मपुत्र आहे, इकडे सिंधू वगैरेच्या भागामधून जाणाऱ्या सतलज आहेत. या त्या तिथल्या पाच नद्याचा विचार करू आणि इकडची गंगा यमुनाचा विचार करून ब्रह्मपुत्राचा, बारा महिने त्याला भरपूर पाऊस असतोय. आणि जर तुम्ही भारताच्या नकाशामध्ये जर विचार केला तर बघा, आपण गंगा नदीचं पाणी कन्याकुमारीपर्यंत पण नेऊ शकतो, इतके आपल्याकडे पूर्व वाहिनी आणि पश्चिम वाहिनी नद्या अवेलेबल आहेत.
पण गव्हर्नमेंट हे का करत नाही? गव्हर्नमेंट ह्या प्रकारच्या नदीजोड प्रकल्प राबवून देशाला, शेतकऱ्यांना का वाचवत नाही, याचा विचार करणं गरजेचं आहे. यावरती निष्कर्ष आणि काही प्रश्न आहेत. पाऊस हा निसर्गाचं रूप आहे, पण मानवामुळे निसर्ग चिडला आहे का? पाऊस वेगळा वागतोय, दोष निसर्गाचा आहे की माणसाचा? आज सावध नाही झालो तर उद्या आपला शेवट नक्की असेल. शेतकऱ्यांसोबत उभं राहूया. त्यांनी आपलं अन्न उगवलंय, आपलं पोषण करतात, आपला अन्नदाता आहे आणि शेतकरी वाचला तरच आपण वाचू. आपली जबाबदारी काय आहे, याबद्दल तुमचं मत काय आहे? climate change ह्या माणसानं निर्माण केलेली कृत्रिम समस्या आहे. यावर यामुळं जगामध्ये सगळ्यांनाच नुकसान होत आहे, पण याचा सगळ्यात जास्त डायरेक्ट परिणाम आपल्या शेतकऱ्यावरती पाहायला मिळते. आणि जर शेतकरी नाही वाचला तर आपलं भविष्य वाचणं, आपलं भविष्य, येणाऱ्या पिढ्या आपल्या सगळ्या धोक्यात असतात. जसं आपल्याला येणाऱ्या पिढीला आपण जसे आपले विचार देत असतो चांगले, म्हणजे जसं बघा ना, एखादा वडील आजोबा असेल त्याच्या नातासाठी, त्याच्या लेकरासाठी संपत्ती जमा करून ठेवते, पैसा जमा करून ठेवते. जसं ते पैसा, संपत्ती, आर्थिक गोष्टी जमा करून ठेवते, तसं आपल्या येणाऱ्या पिढ्यांना एक चांगलं निसर्ग देणं, एक चांगलं अन्न देणं हे सुद्धा आपली गरज आहे. आणि त्या अनुषंगानं आपण त्यांना एक चांगलं निसर्ग, चांगलं भविष्य देत आहोत का, यासाठी आपल्या सर्वांनी विचार करायचा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आपण सगळे शेतकऱ्यांचे मुलं आहोत, आपल्या सर्वांना ह्या गोष्टीची जाणीव आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्तांपर्यंत शेअर करा, सर्वांना याबद्दल जागरूकता झाली पाहिजे. तुमचं मत काय आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.